झालं की नाही जेवण खाऊन? काय चालू आहे? या सगळ्यांनी या पटापट लाईव्हमध्ये या बरं पटापट सर्वांनी. आता खूप उशीर झाला तसा स्थान दिसतो. जेवण खाणं झाले की नाही? काय चालू आहे सर्वांचं? हम खो गए अब नींद से जाकर. हाय, कोण आलं सर्वात आधी लाईव्हमध्ये? या पटापट आता लाईव्हमध्ये, लवकरात लवकर. लाईव्हमध्ये पण काही जाणं झालं नाही, असं पण काही होत नाही, कारण की पण आणि नाही मग. या पटापट लाईव्हमध्ये या पटापट सर्वजण लाईव्हमध्ये या आता लवकरात लवकर. घरी नव्हती, वावरात गेली होती ना. दाणे गिनी काढायला लागले. सध्या तुरीच्या दाण्याचं सीझन पण जास्त चालू आहे. दाणे गिनी काढा, भाजी भाकर. गॅस जायला आहे, गॅस जायला आहे तर घ्या काय म्हणतात चुलीवर स्वयंपाक करायला लागू राहिला किती दिवस झाले. या पटापट लाईव्हमध्ये या. जेवण झालं की नाही? तेल तर हरभऱ्याची तुरीची दाण्याची भाजी भेटत नाही. तुरीची दाण्याची तरी भेटते म्हणा, तुरीची दाणे तरी त्याच्यावर किती दिवस किती दिवस म्हणा, लय दिवस मी तसेच. मग तुमच्या दाजीने हे आणून दिलं मला. आता इथं जागा कमी आहे, मी गेटच्या पुढे बसली तर. आणि स्टँड आपलं चांगलंच मोठं आहे. म्हणजे पहिलं स्टँड होतं ना ते लहान होतं थोडंसं, एवढं नव्हतं मोठं. आणि हे स्टँड आहे ना चांगलंच मोठं धाट एकदम रपके झपके स्टँड आहे. मोठं म्हणजे याची साईज एवढी होती ना की म्हणजे 7 फुटा एवढी होती याची साईज, उंच. मस्त आहे एकदम, भारी स्टँड आणलं यावेळेस. करा पटापट कमेंट पटापट मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा. भावांनो बहिणींनो, कुठून लाईव्हमध्ये आले ते पण सांगा, कमेंट करून बोला आणि सांगा तुम्ही लाईव्हमध्ये कुठून आले. Thank you very much. तुम्ही सर्वांचे मनापासून आभार. पण लाईव्हमध्ये आल्यानंतर पण लाईव्हमध्ये कमेंट पण करायला लागत असतात ना, का लाईव्हमध्ये आलं की झालं? लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंट पण करावं लागत असतात, कमेंट करणं पण आवश्यक असतात ना. जसं की आता तुम्ही लाईव्हमध्ये आले, आणि मी लाईव्हमध्ये आली. मग आता आपण लाईव्हमध्ये येतो गप्पा करण्यासाठी, थोडा वेळ बसण्यासाठी. बसलेलो तर आहो ऑलरेडी, पण गप्पा करण्यासाठी येतो आपण, बोलण्यासाठी येतो एकमेकांबरोबर. तर मग आता तुम्ही जर कमेंटच केली नाही, गप्पाच नाही केल्या, बोललंच नाही, तर कसं काय समजावं की कुठून आलं, काय आलं? मग लाईव्हमध्ये येऊन फायदाच काय? तर या सर्वांनी पटापट लाईव्हमध्ये या. हाय, सगळं पटापट कमेंट करा. आणि